त्यांची ज्योत आलेले आहे. सांगोडमधून घेऊन आलेत आमचे गावचे पाटील. आणि सहकारी त्यांचे पाठीमागणं दिसतं. मित्र परिवार बघत असेल तुम्ही. भरपूर असा आमच्या गावचे संभाजीराजांना मानण्याने असे बरेच सारे युवक आहेत. संभारा संभाजी राजांना मानणारे आमचे छोट्याशे मावळे तुम्ही बघू शकता. लाईनीत उभा राहा मावळे, सगळे लाईनीत उभा राहा मित्रांनो. संभाजी महाराजांचे आमचे चाहते मावळे आहेत ते सर्व. आणि यांनी सांगोडमधनं ज्योत आणलेले आहे, म्हणजे राजांच्या पुढ्यात ज्योत घेऊन आलेले आहेत. संभाजी महाराजांची शोकांतिकामध्ये आमच्या गावच्या पोरांनी ज्योत आणलेले आहे. शोकांतिका झाल्या, संभाजी महाराज एक्सपायर झाले, त्यांच्या स्मरणार्थ आज आमच्या पोरांनी ज्योत घेऊन आले. आजचा हा दिवस काळा दिवस आहे आमच्यासाठी, मराठ्यांच्यासाठी सगळ्यात मोठा हा काळा दिवस मित्रांनो. आमचे छत्रपती संभाजी महाराजांचा आज क्रूर हत्या केली गेली आहे, त्यामुळे हा आमच्यासाठी पूर्णपणे काळा दिवस आहे मित्रांनो. आमच्या गावचे बरेचसेच मावळे या काळ्या दिवसात सहभागी आहेत. शोकांतिकामध्ये आणलेली सांगोड सिद्धेश्वराच्या देवळातनं ज्योत आहे, तुम्ही बघू शकता. संभाजी महाराजांचं निधन झाल्यामुळे त्यांच्या शोकांतिकासाठी आम्ही ज्योत आणलेल्या मुलांनी आमच्या गावातल्या.
अशा रीतीनं आमच्या गावात प्रार्थना असते. शिवाजी महाराजांची प्रतिष्ठानची पूजा केली जाते आणि रोज ही शपथ घेतली जाते. इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर रोज ही शपथ घेतली जाते मित्रांनो. असे आमच्या गावचे शिवप्रेमी बरेच आहेत, संभाजीराजांचे बी प्रेमी बहुत बरेच आहेत मित्रांनो.
ची छाती वाघाची लीला.